नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर या गावच्या वातावरणामध्ये बोकडाचा कार्यक्रम, सर्व व्हिडिओ नक्की बघा. बोकडा कटिंगपासून तर भाजी बनवेपर्यंत सर्व व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. हळूहळू आपण आता शिकतो आहोत व्हिडिओ बनवणं. तर अशा पद्धतीने म्हसोबाचं कारण आहे, मंडप वगैरे दिलेला आहे. इकडे ऊस आहे, इकडे मस्त हे लाकडं फोडून ठेवलेले आहेत. कांद्याचं बी तयार करण्यासाठी हे डोंगळे आहेत. मस्त मळ्याच्या वातावरणामध्ये जेवण करूया आपण. वेळ मिळाला तर एखादा नारळ पाडू, नारळ पाणी पण पिऊ. होल वावर is our. समोर चांदवड शहरातले डोंगर दिसत आहेत.
म्हसोबा महाराज की जय.
म्हसोबा महाराज की जय. नारळ वाढवून पुढील कार्यक्रमाची सुरुवात.
तर जरा गळ्यात घाल.
नाही, घाला ना तुम्ही.
धर धर, घे घालून. शूटिंग चालू आहे पाहिजे वाली.
हां, म्हसोबा महाराज की जय.
तर पाहिजे का व्यवस्थित वाटू राहिला.
हां, आता तो कार्यक्रमाचा झाला तो आता.
आता काय दुसरा आला तो.
म्हसोबा महाराज की जय.
डोक मोकळा करून.
इकडून पुढं काढ.
पाणी आणलं का? हा, पाणी आहे बाय.
मित्रांनो, आज आपण देशमुख परिवाराकडे कारणाचा कार्यक्रमाचा शूट घेण्यासाठी आलेलो आहोत आणि आजचे खाटीक आहेत बापू खाटीक यांचे चिरंजीव कुणाल बागुल. अतिशय हिरो असा मुलगा आहे, पण शाळेत न गेल्यामुळं त्याला हे काम करावं लागतं आहे. बरोबर ना कुणाल? का बरं शाळेत नाही गेलात?
मी धंद्यात टाकून दिलं म्हाताऱ्याने.
म्हाताऱ्याने धंद्यात टाकून दिलं असं त्याचं म्हणणं आहे. मुळात याला शिकायची आवड नव्हती. गंगापूर रोडला ती कोणची छगनलाल का मगनलाल?
ते याला जाय का म्हणून चांगली भारी वाटली.
कुठं आली?
हे याला मालेगावच्या पुढं.
इथं खड्डा कोंबडी का रे काही एखादी सोगरसला?
नाही ऐकली तर नाही अजून बरं.
काय मला कोपरगावरून फोन आला, तुमच्या शेजारी खड्डा कोंबडी चालू आहे म्हणे काहीतरी.
नाही.
या इकडे घाटाखाली कोणतं तरी हॉटेल झालं, तिथं चालू आहे.
हा का?
खड्डा कोंबडी म्हणजे?
अरे खड्डा तो का ते भट्टी लावून आणि कोंबडं भाजून घेता पहिले आणि मग नंतर
भाजी तर फक्त.
अरे बापरे.
हे कर. त्या याला लई ना तिकडं त्या नवापूर साईडला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नवापूर साईडला फेमस आहे त्या बुट्टी मारुती का काय म्हणते ना ते?
हो हो हो,
बुटकी मारुती.
एकदम शार्प असा कारागीर आहे. सर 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 हात चालतोय त्याचा. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते मित्रांनो. मागच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं की पाय बोकडासोबत होते, आता मुंडी आणि पाय बाजूला केलेले आहेत. त्यांच्या वडिलांचा जवळपास 40-50 वर्षाचा अनुभव आणि आता याचा 15-20 वर्षाचा अनुभव. थोडं फास्ट काम चालू आहे.
बरोबर बाटे.
आता ओरिजिनल प्रोसेस चालू आहे.
झोप नाही एवढं.
या कातड्याचं काय होतं का रे आता?
हे कातड्याचं बनतं ना आपल्या चपला सगळ्या ब्रँडेड.
हो, पण मग आता जेवढं पहिले मागणी होती तेवढी आता नाही.
आता नाही, संपली मागणी.
संपले ना?
मागणी संपून गेली सगळी.
सगळे प्लास्टिक आले आता. नाही का लोकांना?
100%, 100%.
माझा म्हातारा लाख रुपये कातडे का बरं की.
वर्षभरात
1 लाख रुपये महिन्याला
हां, तेच सांगतोय
कातडे.
कातडे.
ना मी.
अरुण भाऊ विचारा, दुकान काय होते विचारा ना. अरुण भाऊ काय दुकान होतं आपलं सांगा.
मग खरी गोष्ट आहे ना.
बापू काटिक.
आम्ही आमुशान करीला ना 70-70 वगैरे कापायचो
अरे बापरे, 70-70 वन डे.
आम्ही. हँग होऊन जायचो पूर्ण. तांदूळला कोणी खाडी चालत नव्हतं एवढा.
दिवाळीच राहायची त्यांची का अमावस्या पौर्णिमा
दिवाळीच सोमवार रविवार म्हटलं आमचे 30-40 बकरं.
टप लागणार भांडा असेल भांडा आणि
राहू द्या, हा पण राहू द्या, हा पण राहू द्या.
एवढा एवढा याच्यात काय होणार?
आपला बकरू बरोबर एकदम फास्ट आहे. काय
आणि आज आमच्या प्रेक्षकांना आज पार्ट टू पार्ट सगळं सांगणार हा, काय घेतलं पाहिजे, कशाला काय म्हणतात.
म्हणजे देऊन टाकू त्यांनाच, आपल्याला काय करायचं? काय अडचण नाही. पूजा आपण त्याच्यासाठीच कापेल, मग त्याला देऊन टाकू ना.
अरे तुझी ही पद्धत भारी रे, कातडे बाहेर करायची. त्या दिवशी किती पाय बी लावून काढलं होतं, पाहिलं का?
पाय नाही, हे गर्दन मी पायाने ओढली असती, पण ही मोठी काय हिने छातीत कळ नाही घ्यायची परिस्थिती होती.
भारी काढलं यार पण तू.
नाही नाही, काही ताकद लावून असेल लोटी त्यांना खाली.
हां,
नाही नाही, ही गर्दन मोठी, त्याची छातीत कळ येते.
हां हा,
तुमच्या छातीत कळते का? अरे बापरे.
ताकद लागत ना रे.
माझा काका याच्यातच गेलाय, मोठा काका सगळ्यात.
हा, हे काम रिस्की आहे बुवा.
मग याला ताकद लागते नाही इथं. मग सुर लावून काढलं का होतं, बरोबर आहे की नाही?
मग प्लास्टिकचा मोठा टप होता ना, तोच
एक नंबर.
तो चालेल मोठा.
आणा. आई तुम्ही लई.
हे घ्या मांडी फर्रा
काय म्हणता याला फर?
चप्पू हे.
बरं, आणतोय आणतोय आणतोय. ते थोडंसं दे याच्यावरती थोड्या वेळ ठेवून, नंतर परत पाणी मारून होता येईल ना.
नाही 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 नाही, ती मुंडी कसं लागले ना निघणार नाही.
हा बरं बरं. हा मित्रांनो, कुणाल भाऊनी आता बकरू कापलेला आहे, ते आपल्याला माहिती देतील. सांगा कुणाल भाऊ, काय काय आहे?
हे बघ आता हे माझ्या हातात फर आहे, पुढचा पाय, ही खाली गर्दन, ही गर्दन.
खरं म्हणजे पुढच्या पायाचा पाय. हां बरं, ही बघा, ही गर्दन.
त्याच्यानंतर आता मी त्याचं पोट फाडल, त्याच्यामध्ये निघल सगळं माल मटेरियल, वजडी, नार, फुफ्फुस सगळं ते मध्ये निघल.
हो
त्याच्यानंतर चॉप आहे, झाडा सीना आहे, परत कंबर आहे, मांडी वरची, एवढे पार्ट हे बकराला निघता.
हो ओके. तर आपण आता बाय प्रोसेस.
गुर्दा, कलिजी, कलिजी आपल्याला मसावाच्या निवदाला ठेवायची.
हां, गुर्दा बरोबर.
हां,
आता टप आलेले आहेत आपल्याला.
आता हे टपमध्ये आपण आता हे मटण टाकणार, मग ते तिकडे जाऊन तिथं तोडणार.
वा.
हे बाई फरक कापरू आता
ओके, पुढचे दोन्ही पाय आता धडा वेगळे झालेले आहेत.
गर्दन कापरू हो.
आता गर्दन.
बकराची मुंडी, गर्दन सगळ्यात भारी आयटम खाणारा पीस
संदीप भाऊ, ते गावीत काय व्हायचं करून द्यायचं वेळ. बरं, तेवढं करून द्या आज बरं.
मटण खाताना सगळ्यात भारी पार्ट आहे असं त्याचं म्हणणं आहे, गर्दन.
गर्दन, सगळ्यात भारी पार्ट. ही वरची लेग.
हे खरे अजून धडधड धडधड करू राहिले का?
बरं, मागचा पाय आला त्याला. अरे बापले, मटेरियल आहे रे त्याच्यामध्ये.
सगळे सगळे याचंच वजन झाले बा, खाली पडू राहिलं.
अरे देवा देवा देवा.
त्याला बोला चरबी कमी निघेल.
चरबीनी भाजीला चव येत असते.
एवढी मोठी वजडी का ती डायरेक्ट खाली रोळली.
काय करायचं?
चरबी.
चरबी, ओके. ही बघा, ही चरबी आहे ही.
ही बकराची चरबी.
हां, ही भाजीला चव देते. चरबी अशी साफ करून घ्यायची, मस्त पाणी टाकून.
तिला एकदम स्वच्छ धुवून घ्यायची. भाजीमध्ये तिची ते घाण, ते चारट राहतं बकराचं, ते खाईल ते जायला नाही पाहिजे.
हां हां बरोबर. म्हणजे हिला वजडी म्हणते का चरबी?
चरबी चरबी.
वजडी वेगळी आहे का?
वजडी वेगळी, ती लटकेल वजडी.
बरं, वजडी पण पाहू आपण.
ही बाई, ही लटकेल वजडी, तिला म्हणता वजडी. अरे बाप रे, जड ती. तेव्हा वजडी.
बाप रे, 4-5 किलोच्या वरच आहे तिथं जास्त.
नाही, 2.5 किलोची वजडी आहे ती.
अरे राम. मित्रांनो, बकरू घेताना जर तुम्हाला नॉलेज नसेल तर 2 ने 10 ठिकाणी विचारून,
मला विचारा.
कुणाल भाऊचा नंबर आपण स्क्रीनवर टाकू, त्यांच्याकडून सल्ला घेत चला. वेस्टेज जास्त निघाला नाही पाहिजे. आपले पाहुणे एवढं लांबून लांबून येतात, त्यांना सुंदर असं मटण मिळालं पाहिजे. आजचं मटण सुंदर आहे, लाले लाल आहे, पण हे चरबीचं प्रमाण जास्त आहे. चरबीने भाजीला चवच येईल, पण तरीही जाणकार माणसांचा एकदा सल्ला घेत चला. 10-10, 12-12 हजार रुपयाला आपण बकरू घेतो, नंतर आपल्याला पस्तावा नको व्हायला. आजची भाजी खूप सुंदर बनणार आहे. मित्रांनो, ही बकराची नार आहे, म्हणजे आतड्यांचा पार्ट आहे.
आतड्या.
तो सुद्धा स्वच्छ धुवून कापून आणि भाजीमध्ये त्याचा वापर होईल. याच्याने काय तरी येते का कुणाल भाऊ?
नाही नाही, तरी नाही.
तरी नाही येत, फक्त भाजीला चव येते.
भाजीला चव येते.
ओके.
नाही नाही, ही फेर चरबी.
बरं, आता जर मी मटण घ्यायला गेलो 1 किलो, तर त्याच्यामध्ये हे घ्यायचं का नाही घ्यायचं?
चरबी तर फेर म्हणता याला.
जास्त नाही घ्यायचं.
जास्त नाही घ्यायचं.
बरं,
खायला टेस्टी पण तो.
वजन वाढत ना त्याचं.
पण मग आम्हाला भाजी घेताना हे जास्त टाकून देतात.
हा, मग ते वजन वाढत ना त्याचं.
खायला भारी राहतं ते.
त्याचं आवडलं तर पाहिजे, खायला बाहेर राहतं तर.
पित्त.
हे पित्त आहे, हे काय खायचं नसतं.
मस्त फेकून द्यायचं वेस्टेज.
चुकून कोणी खाल्लं तर भाऊ
ते पित्ताला चालतं आपलं ॲसिडिटी याला त्याला चालतं आयुर्वेदिक म्हणून.
म्हणजे त्रासदायक नाही आहे भाऊ.
ओंकारीचे.
आज झाडा सीना तोडून आता.
जाडा सीना याचे छाप तर लय तगडे हो या बकराचे. अरे बाप रे, बडे बडे छाप आहे यार.
ही कलेजी.
हे बघू शकता कलेजी. आता ही नैवेद्य म्हणून शिजवून बाजूला ठेवायची.
नैवेद्य म्हणून. ही तीळ.
तीळ. बरं, तीळ खाता का?
मग.
ओके, तीळ पण खातात.
हा फपूस.
फुफ्फुस.
फपूस.
खाटीक एकदम जवान आहे, त्याच्यामुळे फटाफट काम चालू आहे.
संजू भाऊ, खराब बादली असेल ना, ती चारा टाकायला घेऊन येतात आपल्या त्या लिंबाच्या झाडाला टाकायची, पण ते आता तिकडे जेवायला बसली तिकडे मागं.
नंतर टाक काय इथं पावड्याने भरून नेलंच, नंतर टाकलं काय अडचण नाही.
झालं आपलं बकरू. आता चाप तोडायची.
झालं बकरू. चाप तोडायची. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. कुणाल भाऊनी एकदम फास्टमध्ये आता हे चाप तोडायचं आहे.
ते लाकूड आणतात का? चिकण्याचे कांदा कुठं करायची भाऊ?
हे बघा चाप.
तिकडे घेऊ ना.
ये कुणाल, अंदाज पाहून घे, नाही ते छोटं कापायचं, छोटं कापून घेऊ बरं का. पूर्ण पाहिजे अशा हिशोबाने.
आमंत्रण दिले गेलेले आहे ना.
नंतर नको परत खेळवायला.
हा पण चापच टाकला ना कुणाल?
जाडा सीना, जाडा सीना.
जाडा सीना. हा पण मटणात घेतला, चांगला का?
हो, एक नंबर.
एक नंबर. ओके.
चाप.
चाप, वा वा वा.
ही कंबर.
कंबर.
मटणाचा राजा.
मटणाचा राजा कंबर. अरे वा. हा पण कमरेचाच भाग आहे. काय काय?
कंबरचा भाग आहे.
ओके.
मांडी.
मांडी. ओके. अशा पद्धतीने म्हसोबा महाराजांसमोर आपण आता थोड्या वेळाने ठेवणार आहोत. त्याचाही पूजाविधी दाखवू. याचे आता पीसेस करायला जवळपास अर्धा तास लागेल.
बादली आणली का थोड्याला?
ए बादल्या संजू एक.
मित्रांनो, चांदवड तालुक्यात जर तुम्हाला कुठला कार्यक्रम करायचा असेल बोकडाशी रिलेटेड, तर कुणाल बागुल हे बापू खाटीक यांचे चिरंजीव. बापू खाटीक एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व होतं चांदवड तालुक्यातलं. तर बापू खाटीकांचे चिरंजीव तुम्हाला मळ्यात घरपोच येऊन मटण कापून देतील. त्यांचे चार्जेस वगैरे ते तुम्हाला फोनवर सांगतील. तर कुणालजी, आमच्या प्रेक्षकांना तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 8999012603.
तर मित्रांनो, स्क्रीनवर सुद्धा मी हा नंबर टाकणार आहे. तुम्हाला कार्यक्रम करायचा असला तर, गोंधळ जर होत असेल, तुम्हाला बोकड्या घ्यायचा असेल, तर कुणाल भाऊ तुम्हाला अतिशय स्वस्त दरामध्ये चांगला बोकड्या उपलब्ध करून देईल. समोरच्या बाजारच्या दिवशी असेल किंवा त्याचे स्वतःचे वैयक्तिक कॉन्टॅक्ट असतील, तर कुणाल भाऊशी संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम सुंदर बनवा.
बापूंचा चिरंजीव मी.
चांगलं खाऊ घातलं ना आल्याला तू. खायला तर घाललेलंच आहे.
तो काही विषय नाही.
वजनात आपलं नुकसान झालं ना, पण अशी गंमत आहे ना.
हो, ते बोकडे
हे चारट आहे, खत म्हणून याचा वापर होतो.
निंबोळीला चालतं.
आणि आपण जे लिंबू खातो त्या लिंबोळीच्या झाडाच्या बुडाला जरी टाकलं तर 12 महिने तिकडे फळं लागतात.
मोठा बोकडा एवढा आहे, दोन बोकडा येत असतात मस्त 10 किलो, 10 12 12 किलो पण.
चल इकडे मागेन पण टाका, चला.
12 किलो पडलं असतं.
बोकडे.
आता पाणी
हा कोणाला भाऊ 12-12 किलो पडला असता, असे बोकडे आले असते.
मग 12-12 किलोच्या वरती आले असते.
कोण
काही एक पोरगा जरी पाठवलं ना.
नाही ना अजून.
वजडी पाहून घ्या, वजडीने भाजीला चव येणार आहे.
9:45 झाले आता, 10ला येतील कंप्लीट.
ही बघा ही वजडी.
ऑफिशियल टाइम राहतो कार्यकर्ता कारागीर.
ओके ओके.
आपल्याला काही लागत
तर कुणाल दादांनी विटांचा स्टूल बनवला आहे आणि आता तो पीस कटिंग करायचं काम करेल, ते पण आपण पाहूयात.
मग हे जो नाही पोरं आले ना लगेच टाकलं, लगेच झोपलं तर मजा नाही येणार रे. किंवा 10, 15, 20 मिनिटं ते कपडे बिपडे
गेल्या विटकर तयार केलं मी.
टाका लगेच मारून. चालेल, ठीक. हो, तवर ते पोरं येतील तुमचं ते मारूच तर मारून पोरं येतील पण मागून. चाल कोणाला बनवायला बरोबर, चाल, त्याला काही सांगायची गरज नाही.
पीचचं काय टेन्शन, मी बरोबर करतो.
बरोबर केस चांगले काढा ना.
केस निघून जातील,
धुवायला काय व्हायचं ते लटकून राहते ते केस.
मी केस राहणारच नाही लगे. मी सगळं साफ करून गेलो.
हा मग ते
लय जानदार बकरू आहे, पण अजून सुद्धा मांस त्याचं धडधड करू राहिलं. अरे बाप, त्याच्या मांड्या बिंड्या आहे ना, धक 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 धक. तुझ्या एकट्याने रेटलं नसतं ते बरं का धरायला, बाप नाही रेटत.
नाही नाही, एकट्याने रेडी बकरू छोटा असता रेटून टाकतो मी.
यांना विचारलं ना या पीसमध्ये काय आहे? कोणते
हो ते सगळं
याच्यानंतर कोंबडं कापायचं.
जीवनसत्व आहे काय आहे?
कोंबडं कापायचं, मग कोंबडं कापून सेम प्रोसेस आहे. थोडंसं रक्त म्हसोबाला कोंबडं आणि ते बाजूला तुम्हाला शिजवायचं, बाजूला शिजवायचं.
तसं
त्याची कलेजी थोडासा नैवेद्य, याची कलेजी नैवेद्य.
जर पैसे व्यवस्थित आता एकदम ये ना.
ते बाजूला टाकावं लागेल ना त्याचे.
अरुण भाऊ फार काळजी घेऊ राहिले माझी.
चालेल. चालेल भाई व्यवस्थित.
चांदवडचे प्रसिद्ध खाटीक बापू खाटीक यांचे एकुलते एक चिरंजीव कुणाल बागुल.
पप्पू खटीकचं बरं होतं.
हा
बापू खाटीकांचे.
मनोज बांगरेचा साला, मनोज बांगरेचे नाव घे.
हा
हा, मी माझ्या पद्धती मारतो, एकदम बरोबर मारतो.
ते गमती गमतीत. हो काय आता भाऊ तुम्ही ना पटकन जायच्या नादामध्ये द्याल आम्हाला.
नाही हो,
नाही रे नाही, तसं नाही म्हणत.
हां
नाही रे, पटकन जायची नादात नाही हो मी.
आमचे भाऊ पैसे जायले दादा, तुम्हाला काय कचकन पैसे घालून झाले निघून.
तू कारागीर दुसरा आणला होता, यालाच घेऊन जाशील इथून पुढं तू आता.
हा त्यांचा नंबर दिला ना आपण तसं.
तर मारून धडून कारागीर, मी मारून धडून नाही, मी खानदानी खाओ अरुण भाऊ.
हा भाऊकावर आणलाय सोबत.
रवी भाऊ, असला कार्यक्रमात सांगायचं बरं का.
हो,
मग ते काय व्हायचं राहत ना माहिती.
असं काय नाही का होय?
गावात काही राहत असेल, कोणी मित्र कोणी असेल घेऊन त्याला काय गावात काय संबंध असतो?
हा का?
आता आमच्या गावचा नाही, समजा हा चांदवड गावचा खाटी गेला, एका दिवशी 3 बकरं मारायचे.
त्याला टाकायची गेली.
मला चांदवडला चौथं कारण करायचं, त्याच्या पायी काय कारण करू मी दुसऱ्या गावचा बोलू पैसे द्यायचे.
बरोबर.
मग लोक पक्ष बदलतात, खपा पक्ष क्या बात आहे.
मग
नाही मग हां, हे बघा काय करा.
हे बघा काय फक्त बायचा ब्लॉक नाही. हां, आपल्या नाही खायची.
हा, ते मध्ये नल्ली बिल्ली खातात बाबा. आपल्या
त्यांचा पीस एवढा होतो.
मेन कॅल्शियम त्याच्यात
आपले म्हणजे ते वाढायला लागतं ना, मग हाडका चालेल बाजू ठेवून देतात, ते वरून खायचं राहतं.
सर मारा. हा मेन बरं का, नाही मेन जे आपण होतो त्याला हाडायचा त्रास असल्यावर त्यावेळेस ते ओढूनच ते जे हाडायचं जे कॅल्शियम ना ते मेन.
ते असे हाताने ठोकून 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 मधलं बाहेर काढतात आणि ते भाकरी लावून खातात. आपल्या मला आवडत नाही. इकडे दादांनी आपल्याला पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
ते पाणी
नको पाहिजे.
कितीला भाषा आहेत? कोणत्या?
तो रवी भाऊ बसो.
अरे बाप,
काही नाही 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 बसायचं काही नाही.
चालेल, बसा बसा ना.
बसा बस तुम्ही बसा.
अजून अजून खुर्च्या असतील तर अजून दोन चार खुर्च्या आण.
नाही कायला खुर्च्या नका हो. नाही हो नाही बस तुम्ही बसा.
रे बैस ना.
हे ना याचे पाय मोठे मोठे, आपलं बारीक पकड आहे तो, त्याचे एवढे करू शकतो.
ते केस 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 पाहून घे. कुणाल भाऊच्या अनुभवाचे बोल. नळ्या जास्त बारीक करायच्या नाही, नाही तर भुगावतो, खाणाऱ्याला त्रास होऊ शकतो.
तो कांदा टाका किती कांदा फेकू नका त्याचा बरं का.
चहाची सोय केली आहे दादानी.
धुतल्यानंतर तो कांदा परत मटणाला लोटा, फेकू नका तो कांदा.
लय बर्फी बर्फी खरंच ना,
है ना.
ते नाही जाणार ते प्लास्टिक
हा, खरं आहे ना, मटण खायला ना बोकडं ना मोठा
जात राहील ते.
तयारच पाहिजे असं.
तयार पाहिजे तरच माझ्या लय कवळा बी ना चव देत नाही.
चल नाही कवर. हे चाप आहे का रे?
चाप.
चाप, हे चाप पाहून घ्या तुम्ही, एकदम खतरनाक. बोलता बोलता बोटं सांभाळा, नाही तर मग काम होईल.
वय ती काच आहे.
नाही नाही, तरी पण ते माझ्यावर बाला यायची, तू बोलत होता म्हणून माझं लक्ष गेलं आधीच.
मी तुमच्याकडे लक्ष देणारच नाही तिकडे.
हां
माझं एक वैशिष्ट्य, गाडी चालवत स्वामी बोलत नाही का मोठी.
चांगलं आहे ना बाबा. मला सांगायचं काम आहे. नंतर तुम्ही काय करता माहिती आहे का, तू रिकामा पामचड बोलत होता, तुझ्यामुळं मला लक्ष गेलो, माझं बोट कापलं नाही, मला सुविधामध्ये तू. आता कालच्या कुस्त्या पाहिल्या का
तरी म्हणलं एवढं लोक
हा मी होतो ना तिथे.
काल? हो, लय खतरनाक.
ते 100% आम्हाला माहित होता हा मारून
तुम्ही खेळत राहत
हा
देईल शिंदे.
कोण राहत?
खेळलं ना.
हा का?
हा मग कुस्ती
4 वाजेपासून रात्री 9 वाजेपर्यंत कुस्त्या चालू राहत्या.
आणि असा थरार होता ना वाटते.
आयला माहीतच नाही
माझ्याकडे पुरं शूटिंग मोबाईल सगळ्या कुस्त्यांची.
हा का?
कुस्ती. मी आता म्हणजे 10 वर्षापूर्वी नाही खेळत.
आता
40 80, हा 40 80.
40 80 होते. त्याला त्याला 4 4 द्यायचे, 20
40 80, 20 80.
म्हणजे लग्नाच्या आधी ना, लग्नाच्या आधी पूर्ण एवढं 10 वर्षात नाही खेळ, सगळे डाव माहिती.
80.
मलखांब खेळले आपण जे.
नाही नाही, काहीच कापायचं नाही.
नाही नाही, कारण कापावं लागायचं मासे पीस करून घेतात म्हणजे नंतर.
मग कापत बसता वेळेने.
जास्त मोठे असले की वेळीने छोटे करतात कर कोणाल. जर आपण मटण घ्यायला गेलो तर काय काय मागायचं?
कंबर मागायची, जाडा सीना, मांडी खालची.
मांडी.
जर असा अंदाजे 1 किलो मटण घ्यायला गेलो, मग गेल्यावर दुकानावर काय सांगायचं, काय काय द्या?
मांडीचं ते पहिले ना.
जर बकरू अख्खा असेल खालून तर खालची मांडी द्या म्हणायचं.
हां,
गर्दन टाक थोडी, थोडा चाप टाक, जाडा गर्दन टाक.
मांडी, गर्दन, चाप आणि तो खालची मांडी,
खालची बरं का.
खाली पायाची री.
बरोबर.
वरची मांडी नाही घ्यायची, ती खायला एकदम दातात अटकती.
बरं, खालची चांगली राहते.
वरची, हां, खालची चप्पू,
मित्रांनो, मटण घ्यायला जर तुम्ही गेले, तुमचं 1 किलोचं बजेट असेल तर खालच्या पायाची मांडी मागायची, त्याच्यानंतर चाप मागायचे. अजून काय म्हटलंस?
जाडा सीना, गर्दन.
जाडा सीना, गर्दन. हां, गर्दन महत्त्वाची आहे. थोडीफार चरबी आणि कलेजी.
त्या मिक्स घ्यायची, वजडी, नार, त्याची ना भाजीला टेस्ट येते.
हां, वजडी, नार आणि हे गोष्टी मिक्स घेतल्या का मग भाजीला चव येते थोडी. तर अशा पद्धतीने आज आपण मंगरूळ शिवारामध्ये देशमुख परिवाराकडे आलेलो आहोत. त्यांचं म्हसोबाचं कारण आहे. याच्यानंतर एक कोंबडा पण आपल्याला कापायचा आहे. त्यानंतर आपल्याला भाजीची पूर्ण रेसिपी पण बघायची आहे. संदीप देशमुख आणि प्रमोद देशमुख या दोन भावांचं कारण आहे आणि आमचे मित्र अरुण शेळके यांची सासूरवाडी पण आहे. तर अरुण भाऊने आपल्याला काल फोन केला होता की तुला यायचं आहे कारणाला. आता कारणाला यायचं म्हटल्यावर आपण शूटिंग घेतोच. तर आजचं आपण पूर्ण भाजी पण बघूया, आचारी कुठले आहेत, त्यांचं काय नाव आहे, त्यांची भाजी बनवण्याची पद्धत आणि फायनली भाजीला कशी टेस्ट आली ते पण आपण पाहूया. हे अरे, ही नळी पण तू कापू राहिला का?
मग
चल, त्या त्या आमच्या आचार्यांनी काटकानी काढून टाकली होती.
कावर काढली तिने?
ती काय म्हणतात त्याला, जास्त मोठी म्हणे खायला माझ्या.
त्याच्या कोण नाद लागले?
हो, त्यांनी गळ्याची नळी ना?
मग.
हो, काढून टाकली होती ती. हा काय गुर्दा आहे का?
टपूस.
फुफ्फुस, फुफ्फुस, बरं. याला पण चव राहते का?
बकरा तर काहीच फेकायचं राहत नाही, सगळं खायचं राहतं.
क्या बात आहे.
हां.
ती वरच तर गेल पहिल्यांदा.
हलकं राहतं ना, हलका
चरबीची आहे ना, मी वेगळीच होतो बरं का, मग तुम्हाला धुवायला त्रास नाही होणार.
हा काय?
चरबी तुम्हाला धुवायला त्रास नाही होणार, म्हणजे वेगळी ठेवतो वेगळी.
हा.
याच्यात नाही टाकत, म्हणजे तुमच्या हात चिकट नाही होणार.
नाही, याच्यात आहे ना का? आणि जे बाकीचे नळ्या नुळ्या हे ते सगळं वेगळं टाका.
ते सगळं वेगळं टाकतो.
अण्णा, तुमचं काय नाव आहे?
रवींद्र जाधव.
मित्रांनो, आपले आजचे आचार्य आहेत रवी भाऊ जाधव. तुमचं गाव अण्णा?
चिंचोले.
चिंचोल्याचे जाधव परिवार.
हा, ती थोडी जास्त आणि रे.
आजच्या भाजीचे मसाले बघू आपण. बापू भाऊ भाजी बनवणार आहेत.
ही घरी बनवेली वाटतं दाना पावडर. अजून काळा मसाला आणू.
काळा मसाला, हळद, हळद, जिरे, जिरे आणि
हळद.
अण्णा, एक एक पुडी इकडे ठेवा आणि सांगा चला काय काय.
जिरे पाहिजे आहे.
जिरे आहे ना.
पुढे
हे काय खाली
जिरे आहेत त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं.
काय आहे?
पुढे
त्या खडा मसाल्यात त्या काय?
ते काय
हा, हळद आणते बा.
खडा मसाला.
हा मसाला आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे म्हणजे आम्ही आता अगदी अगदी थोडासा घेतला.
अजून लागतं की
घरगुती काळा मसाला आहे का?
हा घरगुती.
घरगुती का?
आणि हा 2 किलोला वर आहे बरं का.
नाही, आपल्याला एवढं नाही लागणार.
हा, मग मी तुम्हाला तेच सांगितलं.
मस्त आहे बरं का.
ते बरोबर त्यांच्या हातात.
आणि आणू का हळद आणू का?
हा नाही, एक आम्हाला पातेलं द्या, मी काढून घेतो तुमचं तिथं परत हात लावायचं काम नाही येणार.
हा, बरं, चालेल चालेल. हा, चालेल. हळदीचं घेऊन जातो.
जाड मिठाची पुढे आणले का?
हा हा हा, देऊ का ती?
हा, ते द्या.
हां, तेव्हा ते तिळीचं ग्राइंड केलेलं आहे.
हा, चल चाल पण.
ते राहू दे, त्याचं काही विषय नाही.
मित्रांनो, बापू भाऊ आणि त्यांचे मित्र, तुमचं काय नाव दादा?
अनिल जाधव.
अनिल जाधव. हे दोन्ही जाधव बंधू आता आपल्याला आजची जी मटणाची भाजी ती करणार आहे. भाजीसाठी आपल्याला लागेल कसुरी मेथी, कस्तुरी मेथी,
कस्तुरी मेथी, हा. धना पावडर,
धनिया पावडर,
धनिया पावडर,
चटपट मसाला,
चटपट मसाला,
चटपट मसाला. हे बघा, इकडे अंबारी सुहानाचा आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीचा घेऊ शकता. फक्त ही रेसिपी तुम्ही व्यवस्थित बघा.
हे खडा मसाला,
A1 मसाला, खडा मसाला ते पण बघा. आजचे आचार्य आहेत हे बापू भाऊ, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण देणार आहोत. तुम्हाला कुठलाही कार्यक्रम करायचा असला.
रविभाऊ,
बरं, खडा मसाल्यानंतर आहे ही मिरची पावडर.
मिरची पावडर,
व्यवस्थित बघून घ्या, एक व्हिडिओ तुमच्या भाजीची चव बदलू शकतो.
तरी मिरची
त्यानंतर आहे मीठ मसाला, म्हणजे मटन मसाला घ्यायचा आहे.
बापू भाऊ. हा, घरगुती बनव.
धना पावडर,
मित्रांनो, ही आहे धना पावडर, घरगुती घरी ग्राइंड केलेली आहे ही पावडर. बघू शकता किती सुंदर सुंदर असे मसाले आहेत आणि याचीच चव येणार आहे. हे आहे तेजपत्ता, फार महत्त्वाचा पार्ट आहे भाजीसाठी.
तेजपान, हे खडा मसाला,
खडा मसाल्याचं सेकंड पॅकेट आहे, त्यांच्या चवीनुसार ते टाकणार आहे. खोबऱ्याचा किस आहे,
खोबऱ्याच किस,
व्हेरी गुड. त्यानंतर आहे तीळ,
शेंगदाणा
1 किलो जर आपण जर धरलं ना 8 माणसं
शेंगदाण्याची काय म्हणतात त्याला,
किस,
तरी ते 20 किलो धरलं ना, 8 दोन 16, 160 लोकांचं कमी पडतं.
किस केलेला आहे, ग्राइंड केलेलं आहे शेंगदाणे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं त्यांनी तीळ टाकली होती, तर भाऊंकडे शेंगदाणा आहे.
त्याच्यानंतर तुमचं जसं वाढायचं त्याच्यावर राहतं.
प्रत्येकाची पद्धत वेगळी असते.
कोंबडं वेगळं आहे ना, त्याचं तर बरोबर आहे.
इकडे आहे जिरे.
160-70 लोकांचं होणार तुम्ही सांगितल्यानुसार बरोबर होणार ना.
जवळपास 150 लोकांचं जेवण बनवायचं आहे.
160 लोकांचं असं होणार, 150 लोकांचं कोंबडे बी होऊन जाईल.
फॉर्च्यूनचं ऑइल आहे. आता ऑइल आपल्याला जास्त लागणार आहे, पण हे फक्त आपण प्रतिकात्मक
वाढतं ना
हम्म.
दाखवलं. भाजी बनवताना त्याचं प्रमाण आपण सांगणार आहोत.
वाढ
वाढायला.
जाड मीठ आहे आणि त्यानंतर आहे बारीक मीठ.
सगळं वाढण्यावर राहते या. तुम्ही बैल का आपला मोठं तरी लोक खात,
असा एकंदरीत सर्व सेटअप आहे.
हे घरचं.
हा डब्बा खोला एकदा.
सगळं वाढण्याचं.
या भाजीचं जे हार्ट आहे ते हार्ट आहे घरगुती काळा मसाला.
अजून लागेल का? हे एक दिली, अजून देऊ.
काळ्या मसाल्यामध्ये काय काय आहे आपण भाऊकडून जाणून घेऊ. भाऊ सांगा काळ्या मसाल्यात काय?
हा आपला घरगुती काळा मसाला, मिरच्या भाजून, खोबरं भाजून, त्याच्यानंतर दुकानातून खडा मसाला, खसखस, वेलची, जायफळ असं सगळं भाजून बनवलेला मसाला आहे.
ओके.
ते खूप चव येण्यासाठी हा अति महत्त्वाचा आहे मसालेला आहे.
तुम्हीही तुमच्या मळ्यात घरी देवाला जत्रेला कारण करणार असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. भाऊने सांगितल्याप्रमाणे सगळे मसाले व्यवस्थित जमा करायचे आणि पुढे आपण बघणार आहोत कशा पद्धतीने भाऊ भाजी बनवतील. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरही आपण तुम्हाला देऊ.
मी काय म्हणतो, ते आपलं याला हे घ्यावं लागेल तो.
5 किलो कांदे कापलेले आहेत.
खरं नाही. 175 धरा.
जाऊ दे.
आली वेळ तर 10-20 कमी येत्या, आली वेळ तर 10-20 वाढवा येऊन जात्या.
वाढ असतो ते.
एखाद्या गाडी बदल चाल रे कारणाला जाऊन येऊ.
हा, मग तेच राहतं, दुसरं काही
अशी काय
पडला ना तर तुम्ही आता फोन लावा आम्हाला.
नाही.
टाका पान त्याचे, टाका पान पाहून घ्यायचं.
हे तापमध्ये ठेवून बरं का मग.
दादा
लावून घेऊन येतो रे भाऊ.
आणा मग ते फास्ट आणा.
हा लगेच भाऊ, तुम्ही फोन करून द्या.
वायला जाईल रे हे भाऊ.
3 किलो ना
वय बाय मुठी मुठीने उचलून ये ना, दुसऱ्या पाठी टाकला असता रे.
650 लावून देतो.
असं ओतून वाया जाईल, ती चरबी खाली जाऊन राहिली. एक.
पाट्या.